नमस्कार मित्रांनो, आपण आज चाललोय पुणे जिल्ह्यामध्ये असलेलं जे की छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्व स्वराज्याचं पहिलं तोरण बांधलं तो तोरणा किल्ला आपण इथून बघू शकता. समोर आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे. आणि काही थोड्याच वेळामध्ये आपण आता गड स- सर करायला सुरू करणार आहोत.
आज आमच्यासोबत सहकारी मित्र योगेश भाऊ, त्याच्यानंतर राठोड साहेब, त्याच्याबद्दल मिस्त्री आहेत आणि मी स्वतः कल्याण बोरुडे. नमस्कार सर्वांना.
गडाच्या पायथ्याशी आल्यानंतर ना आपण खाली गाडी पार्क केली आणि गाडी पार्क केल्यानंतर आपण बघू शकता की आपल्याला पायथ्याशी आल्यानंतर ना आपल्याला सुंदर असा सूर्य दिसतो, आपण ते बघू शकता. आणि त्याच्यानंतर ना आपण जर बघितलं, समोर जर बघितलं तर किल्ले तोरणा आपल्याला खालून पायथ्यापासून स्पष्टपणे दिसत आहे. आणि आपण आता किल्ला तोरण्याकडे चढाई करण्यास मार्गस्थ करूया. किल्ल्याच्या पायथ्यापासून वरती चालत आल्यानंतर ना साधारण एक तीस ते पस्तीस मिनिटं वर चालत आल्यानंतर ना आपण पोहोचतो तो गाड्याच्या मध्यभागी. जर पाठीमागे साईडला जर आपण इकडे जर बघितलं तर सुंदरसे असे आपल्याला ह्या डोंगररांगा दिसतंय बघा समोर, आपण त्या डोंगररांगा बघू शकता. आणि डोंगररांगाच्या बाजूलाच तिकडे पलीकडे जर तिथं बघलं तर स्पष्टपणे आपल्याला किल्ला राजगड दिसतो बघा. स्वराज्याची पहिली राजधानी तोरणा किल्ल्यावरनं आपल्याला स्पष्टपणे इथं जाणवते. आणि आपण आता तोरणा किल्ल्याच्या मध्यभागी आलेलो आहेत आणि आता आपण इथनं समोरच्या प्रवासाला सुरुवात करायची.
हा व्हिडिओ घ्यायचा होता.
हस घे, हस घे.
गडावरती खालून चालत आल्यानंतर ना आपण जर आलो तर सर्वप्रथम येतो गडाच्या पहिल्या दरवाजाजवळ. आणि जर आपण गडाची दरवाजाची रचना जर बघितली तर ती रचना गोमुखासारखी, म्हणजे गाईच्या मुखासारखी, जशी गाय पाठीमागे वळून बघ तसं रचना आपण बघू शकता. चौदाच्या चौदाशे सत्तरच्या दरम्यानमध्ये बहामनी राजवटीच्या मलिक अहमद यांनी हा किल्ला जिंकला. नंतर ना पुढं महाराजांनी स्वराज्याचं जे तोरण बांधलं ते तोरण या तोरणा किल्ल्यावर बांधलं आणि नंतर ना महाराजांनी तोरणा किल्ल्याचं नाव प्रचंडगड ठेवलं. आणि आपण आता इथनं पुढं समोर दरवाजात समोर जाणार आहोत. गोमुख्य दरवाज्यातनं वरती आल्यानंतर ना आपण बघू शकता दरवाजावरती हा टेहाळी बुरुज आहे आणि टेहाळी बुरुज जर समोर जर जसं तुम्ही आले बघू शकता इथं मोठ्या प्रमाणावरती माकडाचा वावर आपल्याला दिसून येतो. आपण समोर बघू शकता, समोर जर बघितलं तर आपण जर सर्व पूर्ण हा परिसर डोंगर रांगाने वेढलेला आहे आणि समोर जर बघितलं तर स्पष्टपणे आपल्याला तोरणा किल्ल्याच्या पहिल्या दरवाज्यावरनं राजगड हा आपल्याला स्पष्टपणे दिसतोय. जर तुम्ही इथं आलात तर मोठ्या प्रमाणावरती माकडांचा वावर इथं, आपण हातात काडी घेऊन यायचंय आणि सावधगिरी बाळगून समोरचा प्रवास करायचा आहे. गडावरती प्रवेशद्वाराच्या प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर ना जर समोर आलं तर प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला आपल्याला सुंदर असं पाण्याची टाकी दिसतीये. आज पण ती टाकी पूर्णपणे पाण्याने भरलेली आहे, पण त्या टाकीचं पाणी सत्य परिस्थिती जर बघितली तर पूर्णपणे दूषित पाणी आहे.
गडाच्या मध्य भागावरती आल्यानंतर आपण जर बघितलं तर गडावरती जे जुने राजवाडे आणि ते आपल्याला आता पूर्णपणे पडलेल्या अवस्थेमध्ये आपल्याला ते दिसून येत आहे. समोर तुम्ही त्या वाड्याचे अवशेष बघू शकता. हे राजवाडे पूर्णपणे आपल्याला पडलेल्या अवस्थेमध्ये दिसत आहे. समोर बी जर बघितला तर तो पण राजवाडा आपल्याला पूर्णपणे पडलेल्या अवस्थेमध्ये दिसतोय. आपण आता राजवाडे बघितलं तर आपण आता समोर बघू. राजवाड्याचे अवशेष बघितल्यानंतर ना आपण जर समोर आलो तर आपल्याला गडावर दिसते ते समोरनं गडावरती चालत आल्यानंतर ना आपण अगोदर बघितलं ते राजवाड्यांचे पडलेले अवशेष आणि त्याच्याच बाजूला जर बघितलं तर समोर आपल्याला दिसते ते मेंगाई मातेचं मंदिर. आपण ते मंदिर बघू शकता. मेंगाई मातेचं दर्शन झाल्यानंतर ना आपण आता जाणार आहोत महादेव मंदिराकडे. गडावरती आल्यानंतर आपण मेंगाई देवीचं मंदिर बघितलं आणि मेंगाई देवीचे मंदिर बघितल्यानंतर ना मेंगाई देवीच्या मंदिराच्या एक्झिट समोर जर बघितलं तर आपण शिवमंदिर दिसतंय आणि त्या मंदिरामध्ये सुंदरसं असं शिवलिंग आपल्याला इथं दिसतंय. त्याचबरोबर तिथे मारुतीरायाचं पण आपल्याला मूर्ती दिसते.
संडासच्या पाणीमध्ये गडाच्या महादेव मंदिर बघितल्यानंतर न समोर जर बघितलं त्याच्या एक्झिट मंदिराच्या, तर आपल्याला सुंदरसे अशा आणि मोठ्या प्रमाणामध्ये स्वच्छ असं पाणी आपल्याला समोर दिसते बघा. या पाण्याची टाकी आपल्याला महादेव मंदिराच्या समोर गडावरती आढळून येतं. गडाच्या आपण कोकण दरवाजातनं वर आल्यानंतर ना आपण पाठीमागं दोन मंदिरं बघितले, नंतर ना पाण्याचा तोला बघितला, नंतर ना वर आल्यानंतर जर दक्षिणेत जर बघितलं गडाचा मेन दरवाजा आहे आणि वर येत असताना गडाच्या बाजूला मोठ्या मोठ्या प्रमाणात एक डॅम दिसतो आपल्याला, तो डॅम तुम्ही बघू शकता. आणि तसंच वरती आल्यानंतर ना गडाच्या मध्यभागी पुन्हा जर इकडे बघितलं तर समोर आपल्याला राजवाड्याचे पडलेले अवशेष आपल्याला आजच्या परिस्थितीमध्ये दिसतंय. गडाच्या पूर्व दिशेला जर आलं तर आपण बघू शकतो की गडाचा पूर्व दिशेचा हा समोर दिसतो तो आपल्याला गडाचा बुरुज दिसतोय. आणि बुरुजाच्या समोर जर बघितलं तर समोर तुम्हाला एक माची दिसते बघा. गडाच्या पूर्व दिशेला नंतर आपल्याला आता संजीवनी माचीकडे जायचं आणि संजीवनी माचीकडे जात असताना आपल्याला वाटेत लागतो तो बुरुज. हा बुरुज तुम्ही बघू शकता आणि आपण आता ते बुरुजातून जाणार आहोत.
Bye bye हो.
Bye bye.
राठोड पुष्करला ना कल्याण थोडंफार पुष्कर
स्टार्ट.
हळूहळू
त्या रस्ता होतो का?
जोडला का?
सोडलं का? एक मिनिट तरी.
जसं जसं आपण झुंजार माचीकडे जात असतो, जात असताना आपल्याला वाटेत लागते ते पडलेल्या अवस्थेमध्ये आपल्याला समोर हे राहते राजवाडे दिसते बघा, तुम्ही बघू शकता. हे गडाच्या झुंजार माचीवर आल्यानंतर ना आपण बघू शकता की आपल्याला ठिकठिकाणी जे गुपित दरवाजे असते गडाचे ते आपण बघू शकता. हे बघा इकडं बाहेर तुम्ही परत माझ्याकडे या. जर शत्रूचं जर आक्रमण गडावरती झालं तर गडावरती जर कमी सैन्य असेल तर हा चोर दरवाजाचा वापर त्या काळामध्ये केला जात असावा आपल्याला असं इथनं दिसून येतं. झुंजार माचीजवळ आल्यानंतर ना आपण जर बघितलं तर इथे जे राहणारे सैनिक असायचे पूर्वीच्या काळामध्ये त्यांच्यासाठी पिण्याची पाण्याची व्यवस्था म्हणून त्या काळामध्ये या पिण्याच्या पाण्याच्या टाक्या त्या काळात बांधल्या गेलेल्या आहे, आपण हे बघू शकता. माचीवरती आल्यानंतर ना माचीच्या साईडला जाण्यासाठी जो रस्ता आहे तो भुयारी मार्ग आहे, आपण ते बघू शकतो. आणि आपण आता त्या भुयारी मार्गातून जाणार आहोत. कल्याण परत घे, चालू करतो, चालू येऊ का इकडे?
चालू दे.
चालू कर ना, पुसेस याची माहिती पुसेस करीन ना.
गडाच्या बुरुजावरती चारी बाजून जर आपण बघितलं तर ठिकठिकाणी आपल्याला अशी होल दिसतं बघा. हे होल पूर्वीच्या काळामध्ये जर खालून शत्रू जर वरती यायचा प्रयत्न केला तर त्याच्यामधनं गरम तेल किंवा भाल्याचे मारे किंवा बाणांचा मारा हा केला जात असावा. एकंदरीत जर गडाचा आपण जर बघितलं, सुरुवातीला आपल्याला अतिशय कठीण चढाई लागते आणि कठीण चढाई केल्यानंतर ना आपण सुरुवातीला येतो तो गडाच्या पहिल्या दरवाजाला, की जो दरवाजा गोमुख आकारासारखा आहे, म्हणजे गाईच्या तोंडाच्या आकारासारखा आहे, जसं गाई मागवळून बघते आकाराचा आहे. याचा कधी जर शत्रूने जर गडावरती हल्ला केला तर त्या तो गोळ्यांचा मारा हा गडाच्या दरवाजापर्यंत येऊ शकत नसत. त्याचप्रमाणे तसं पुढे आल्यानंतर आपण बघितलं की पाण्याच्या टाक्या बघितल्या आपण गडावरती भरपूर मोठ्या प्रमाणावरती. त्या काळामध्ये त्या टाक्यांचा त्या टाक्यांचा पाण्याचा वापर पिण्याच्या पाण्यासाठी केला जात असावा. त्याच्यानंतर जर बघितलं आपण तर गडावरती मोठ्या प्रमाणावरती राजवाड्यांचे औषध आपल्याला बघायला मिळतात. राजवाड्याचे औषध बघितल्यानंतर ना समोर आलं तर आपल्याला एक गेंगाई माताचं मंदिर दिसतं आणि त्याच्यानंतर ना त्याच्या समोर एक आपल्याला शिवमंदिर दिसतंय महादेवाचं. आणि महादेवाचं मंदिर बघितल्यानंतर ना पुन्हा पाठीमाग आल्यानंतर ना आपल्याला गडाच्या दक्षिणेकडला दिशेनंतर ना एक मोठासा डॅम दिसतोय आणि तिकडनं पण गडावर येण्यासाठी आपल्याला रस्ता आहे. या गडाला जवळपास तीन दरवाजे वरती येण्यासाठी आहे. त्याच्यानंतर गडाच्या पाठीमागे जर आलो आपण तर पाठीमागे साईडला एक झुंजार माची म्हणून आहे आणि झुंजार माचीवरनं जी स्वराज्याची पहिली राजधानी होती किल्ले राजगड, आपल्याला स्पष्टपणे हा झुंजार माचीवरनं किल्ले राजगड दिसतोय. आणि या गडाचं जर वैशिष्ट्य जर बघितलं तर हा महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखरापैकी किंवा गडांपैकी नंबरचा सहा नंबरचा हा गड आपल्याला भूगोलामध्ये याची नोंद दिसून येते. त्याच्यानंतर ना ओके. जर गडाच्या एकंदरीत जर उंचीचा विचार केला तर गडाची उंची चार हजार सहाशे चार फूट या गडाची उंची आहे. आणि महाराजांनी जेव्हा स्वराज्याची स्थापना केली, स्वराज्याची स्थापना झाल्यानंतर ना स्वराज्याची स्थापना झाल्यानंतर ना छत्रपती शिवाजी महाराजांनी जर आपला स्वराज्याच्या याच्यामध्ये जर सर्वप्रथम जर कुठला किल्ला जिंकला असेल तर हा तोरणा किल्ला सोळाशे सत्तेचाळीस साली हा तोरणा किल्ला जिंकला आणि स्वराज्याचं जे पहिलं तोरण असतं महाराजांनी हे किल्ला तोरणावर बांधलं.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंश सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्रीमान योगी श्री श्री राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की.
जय! जय!